नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नवी मुंबई महानगरपालिका यांनी 7 नोव्हेंबर 2025 रोजी सरळ सेवा भरती 2025 एक सूचनापत्र प्रसिद्ध केलेलं आहे. तर या सूचनापत्रामध्ये काय दिलेलं आहे, तर नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती अंतर्गत स्कोअर रिपोर्टबाबत त्यांनी एक सूचना दिलेली आहे. तर पहा, नवी मुंबई महानगरपालिका यांच्या एकूण 30 संवर्गातील 668 पदांसाठी 16/7/25 ते 19/7/25 या कालावधीमध्ये ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. तथापि नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेतील करार पद्धतीने कार्यरत कर्मचाऱ्यांनी सरळ सेवा पदभरती 2025च्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रिट याचिका दाखल केलेली आहे. सदर याचिकेच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयाने स्कोअर रिपोर्ट प्रसिद्ध न करण्याबाबत निर्देश नवी मुंबई महानगरपालिका यांना देण्यात आलेले आहे. तरी माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत स्कोअर रिपोर्ट प्रसिद्ध केला जाणार नाहीये, अशी उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर बघा मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका यांच्या कर्मचाऱ्यांनी ही नवी मुंबई महानगरपालिकेची जी पदभरती होती याच्यावर आक्षेप घेतलेला आहे. त्याच्यामुळेच माननीय उच्च न्यायालय यांनी या पदभरतीला स्टे दिलेला आहे. तर आता पुढील प्रोसेस होईपर्यंत या पदभरतीमधील कोणतीही प्रोसेस पुढे जाणार नाही आहे. आता बरेच बरेच विद्यार्थी म्हणतील की सर, आता अंतिम रिझल्ट कधी लागू शकतो, त्याचप्रमाणे कोणाकोणाचं सिलेक्शन होणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता माननीय उच्च न्यायालय जोपर्यंत पुढील निकाल देत नाही, जोपर्यंत या पदभरतीवरील स्टे हटवत नाही, तोपर्यंत निकाल लागू शकत नाही. परंतु जर माझ्या अंदाजानुसार आता जे काही होईल ते 15 ते 20 डिसेंबर नंतरच होईल, कारण की त्याआधी इलेक्शन आहेत. इलेक्शनमध्ये कोणतीही प्रोसेस याच्यातली होणार नाही. त्याच्यामुळे माझ्या अंदाजानुसार जर स्कोअर रिपोर्ट प्रसिद्ध झालाच तर तो 2026मध्ये जानेवारी महिन्यामध्ये होईल. त्याच्यानंतर जर आपण पुढची प्रोसेस बघितली तर ती म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, आणि त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी फेब्रुवारी हा महिना उजाडेल आणि पूर्ण अंतिम नियुक्तीपत्र देतापर्यंत आपल्याला मार्च ते एप्रिलपर्यंत आपल्याला प्रतीक्षा करावी लागणार आहे. म्हणजेच ही पदभरतीमध्ये खूप कालावधी लागणार आहे, ही प्रक्रिया खूप लांबणीवर जाणार आहे. त्याचप्रमाणे आता बरेच विद्यार्थी म्हणतील की सर, आम्हाला हे सूचनापत्र आहे ते आम्हाला कुठे पाहावयास मिळणार आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, स्पर्धा परीक्षा अपडेट विथ शुभम, आणि मी अधिकारी असा लोगो आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. स्पर्धा परीक्षा उपयुक्त असणारे सर्व मटेरियल तसेच नवीन भरतीबाबत सर्व माहिती तुम्हाला येथेच मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला काही डाऊट असतील तर आपण इंस्टाग्रामची लिंकसुद्धा दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपण येथे आपला व्हॉट्सअप नंबरसुद्धा देणार आहोत, त्याच्यावरही तुम्ही मेसेज करू शकता. तर येथे आल्यानंतर आपण येथे हे सूचनापत्र प्रसिद्ध केलेले आहे, ते आपण येथे अपलोड केलेले आहे, हे तुम्ही पाहून घेऊ शकता.
त्याचप्रमाणे बरेच विद्यार्थी म्हणत होते की सर, NMMC Navi Mumbai महानगरपालिका यांचा कास्ट वाईज कट ऑफ किती लागू शकतो? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या पदभरतीमध्ये स्टे आलेले आहे, त्याच्यामुळे कास्ट वाईज कट ऑफ किती लागू शकतो हे मी तुम्हाला आता सांगत नाही. परंतु जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कास्ट वाईज कट ऑफ किती लागेल हे पाहायचंच असेल तर तुम्हाला सगळ्या विद्यार्थी मित्रांना सांगतो की तुम्हाला किती मार्क मिळालेले आहेत, तुम्ही कोणत्या पदभरतीसाठी अप्लाय केलेलं होतं आणि तुम्हाला किती मार्क मिळालेले आहेत हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्यानुसार आपण कास्ट वाईज कट ऑफ किती लागू शकतो हे अंदाजित मी तुम्हाला सांगेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.